आज आपण करणार आहोत प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग. मापं कसे घ्यायचे ते तुम्हाला समजून सांगणार आहे. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, आपण ठेवलेली आहे 15 इंच. पाहू शकता आपण आता समोरचा गळा किती आहे, कसा मोजायचा ते आता पाहणार आहोत. समोरचा गळा आहे 6 इंच. आता आपण मोजणार आहोत. समोरचा गळा आहे 6 इंच. ब्लाऊजचा मोंढा मोजायचा. समोर ब्लाऊजचा मोंढा आहे 5.5 इंच, शोल्डर आहे 1.5 इंच. अशी ही आपली मापं घ्यायची पद्धत आहे. परफेक्ट असं हे ब्लाऊजची मापं घ्यायची पद्धत आहे. हे आहे गिराईकचं ब्लाऊज. तर अशा तऱ्हेने आपण ब्लाऊजचे मापं ठेवणार आहोत. 2.25 गळा आणि 2.25 शोल्डर असं हे आपण एकूण ठेवणार आहोत. 4.75 इंच मोंढा आपला 5.5 इंच आहे तेवढाच ठेवायचा आहे. आता आपण मोजणार आहोत ब्लाऊजची छाती. ब्लाऊजची छाती आहे ब्लाऊजची छाती आहे 32 इंच आपण ठेवणार आहोत. 32चा फोर्थ 8 इंच आपण 1.5 इंच ही मार्जिन ठेवलेली आहे एक्स्ट्रा थोडी. आणि अशी ही एकदम सोपी अशी ही पद्धत आहे. तिथून आपल्याला मागचा खड्डा द्यायचा आहे. पाहू शकता हा मागचा आपला पार्ट कट होतो आहे. ह्याशी आपण ही कटिंग टाकलेली आहे. परफेक्ट अशी ही कटिंग आहे, कमी जास्त अजिबात होणार नाही. आता आपण समोरच्या ब्लाऊजची कटिंग, समोरच्या पार्टची कटिंग करणार आहोत. आपण ही मार्जिन ठेवलेली आहे काच बटन पट्टीसाठी आणि जो हे कडक भाग आहे तो आपण कट करून टाकणार आहोत. अतिशय सोपी ही पद्धत आहे. समोर आपण अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवणार आहोत. मागच्यापेक्षा समोरची बाजू अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायची. शोल्डरच्या साईडला आपण 1 इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे आणि खालून ठेवायचं आहे 1.5 इंच आपण मार्जिन ठेवलेली आहे. ही पाहू शकता तुम्ही, ही 1.5 इंच मार्जिन आहे. वर ठेवलेली आहे आपण 1.25 इंच ठेवलेली आहे. अशी ही आपली प्रिन्स कट ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग आहे, कुठंच कमी जास्त होणार नाही. तर अशी ही आपण कटिंग करत आहोत. तर पाहू शकता तुम्ही 1 इंच 1.5 इंच असं आपण ठेवलेलं आहे. एक्स्ट्राचा कडक भाग आपण कट करून टाकलेला आहे. आता आपण समोरच्या गळ्याची कटिंग करणार आहोत.
मागचा पार्ट खाली टाकायचा, वरचा पार्ट वर टाकायचा आहे, समोरचा पार्ट वर टाकायचा आहे आणि पाहायचं आहे आपण. आता आपल्याला समोरचा गळा कट करायचा आहे. पाहू शकता आपण ती मार्जिन सोडलेली आहे व्यवस्थित अशी. समोरचा गळा आपला आहे 6 इंच, 2.25 गळा. ही आहे प्रिन्स कट ब्लाऊजची परफेक्ट कटिंग आणि हे गिऱ्हाईकच्या मापावरूनच आपण कटिंग करत आहोत. पाहू शकता आपण ही मार्जिन ठेवलेली आहे आणि शोल्डरला आपण एक टक देणार आहे, म्हणजे तुम्हाला कळेल मागचा गळा आपण तिथूनच कट करायचा आहे. तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुमचा किती असेल तिथं तेवढा आपण कट करायचा. आता आपण समोरच्या खड्ड्यासाठी हे मार्किंग करत आहोत. अर्धा आणि पाऊण इंच आपलं हे नेहमीचं माप आहे. आपण मार्जिनसहित 4 इंच ठेवून द्यायचं आहे, काच बटनच्या मार्जिनसहित. इथं 1 इंच, 10 इंचावर आपण खून करून घ्यायची, कारण हे 32 नंबरचं ब्लाऊज आहे. 2 इंचावर आपण खून करायची आहे. जास्त खड्डा द्यायचे नाही, कारण आपल्याला हे कटोरी कप्स लावायचे, त्याच्यामुळे आपण जास्त खड्डा मारणार नाहीत. तिथं वरच्या साईडला आपण 1 इंचाचं मार्जिन ठेवायचं आहे, ते तिथं 1 इंच ठेवायचं आणि इथं 2 इंच ठेवायचं आहे. पफ एकदम छान क्रिएट होतो. अशी ही प्रिन्स कट ब्लाऊजची आपली साधी आणि सिंपल ही कटिंग आहे, तुम्ही फॉलो करू शकता. म्हणजे कटिंग जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशी ही कटिंग एकदम सोपी ही कटिंग आहे. पाहू शकता आपण 1 इंच ते कट करून टाकलेलं आहे. आता आपण बाहीची कटिंग करणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने आपण ही बाहीची कटिंग तुम्हाला एकदम समजेल असे याच पद्धतीने आपण बाहीची कटिंग करणार आहोत. आपली बाही आहे 10 इंच आणि तुम्हाला बाही रुंदी जर ठेवायची असेल तर जुन्या ब्लाऊजची बाही उलटी करायची आणि तेवढं ठेवून द्यायचं, म्हणजे तुमचं परफेक्ट तसं माप झालं. आता आपण समोर 1 इंच तुम्हाला वाढून घ्यायचं आहे. 10 इंच आहे तर आपण 11 इंच बाही ठेवणार आहोत लांबी. आता तुम्ही पाहू शकता आपण 11वर खून केलेली आहे. समोरचं 1 इंच आपण एकदम समजून उमजून, कारण खूप सोपी पद्धत आहे ही. आता 1 इंचावर आपण ही एक अशी ही ड्रॉ करून घ्यायची आहे आणि आपली जी मेन बाही आहे तिथं तुम्ही खून करायची, तिथून आपल्याला उतार द्यायचा. आपण पाहू शकतो आपण 3.5चा उतार देतो आणि हे किती आलेलं आहे आता आपण पाहणार आहोत. करेक्ट हे 3.5वर आलेलं आहे. तर ही एक मार्किंग करून घ्यायची आणि अशा तऱ्हेने आपण ब्लाऊजचा आकार द्यायचा. परफेक्ट आकार, कमी जास्त होणार नाही, बाही तुमची कमी पडणार नाही. अशी ही बाहीची कटिंग आहे. सगळ्याला समजेल असेच, नवीन असाल तर तुम्हाला पण समजण्यासाठी खूप सोपी पद्धत आहे. 0.75 इंचाचा खड्डा, अशी ही आपली आता आपण अस्तरवर कटिंग आपली पूर्ण झालेली आहे. आपण आता ब्लाऊजवर कटिंग करून घेणार आहोत. पीसवर आपल्याला बाहीला आहे डिझाईन. आता आपण ब्लाऊजचा कपडा एक्स्ट्रा एक्स्ट्रा कट करणार आहोत. कारण तुम्हाला अस्तर जोडताना कमी जास्त पडणार नाही, त्याच्यासाठी आपण परफेक्ट हे कट करत नाही, थोडंसं अर्धा अर्धा इंच सोडूनच कट करत असतो. अशी ही कटिंग आहे परफेक्टवाली. कटोरी कप्स आपल्याला याच्यात ॲड करायचे आहेत. तिथं कट द्यायचं आहे कारण आपल्याला तिथूनच आपली कप्स तिथून आपल्याला जॉईन करायचे. तुम्हाला इकडं तिकडं म्हणजे मोजायची वगैरे काहीही गरज नाही. आपण तिथं बरोबर माप करून घेतलेलं आहे, म्हणजे तुम्हाला फक्त तिथं टीच करायचे आहेत कटोरी कप्स. आणि हा व्हिडिओ मी फक्त टीचिंग म्हणजे कटिंगचा टाकणार आहे.
आई, तू खाणार आहे का?
कटिंगचा व्हिडिओ टाकणार आहे, टीचिंगचा पुढचा व्हिडिओ येईल तो पण पहा. म्हणजे एकदम सोपी सोपी पद्धत आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल एकदम सोपी पद्धत आपली.
आपण त्याला पिन लावून घ्यायची व्यवस्थित. आपल्याला कटोरी कप्स असल्यामुळे हे परफेक्ट कट करायचं, कमी जास्त नाही व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण ही पिन लावून घेतलेली आहे. समज जर तुम्हाला कटोरी कप्स लावायचे नसेल तर तुम्हाला परफेक्ट कापायची काहीही गरज नाही, कारण आपण जे अस्तर जे परफेक्ट कापतो त्याला आपण स्टिच करून घेतो आणि एक्स्ट्राचा कपडा नंतर कट करून टाकतो. यामध्ये तसं न करता आपल्याला हे वरची बाजूसुद्धा ब्लाऊजची बाजूसुद्धा परफेक्ट कट करून घ्यायची, नंतरच ते जोडायचं आहे, कारण वरची बाजू वेगळी जोडायची, अस्तरची बाजू वेगळी जोडायची, त्याच्यामुळे हे परफेक्ट आपल्याला ही कटिंग करायची. आता आपण बाही कट करून घेणार आहोत. बाहीला थोडीशी डिझाईन आहे, टिकली वर्क आहे बाहीला डिझाईन समोर. पाहू शकता अशी ही डिझाईन आहे.